BULDHANA लोकसभेमध्ये प्रचार तापले असून सेल्युलर विरुद्ध कट्टरवादी असे प्रचारात मुद्दे बनले आहेत. असाच वन BULDHANA मिशनचे संकल्पक तथा अपक्ष उमेदवार संदीप शेळकेमधील सेल्युलरपणा प्रचार सभेतून दिसून आला आहे. BULDHANA जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात डोणगाव येथे संदीप शेळके यांनी रोड शो मध्ये उपस्थितांना संबोधित करत होते आणि संदीप शेळके यांना अचानक भाषण सुरू असतानाच असरची अजान सुरू होताच मधातच संदीप शेळकेंनी आपले भाषण थांबवले व अजान संपल्यावर आपल्या भाषणाला सुरुवात केली. याचा व्हिडिओ मुस्लिम समाजात प्रचंड व्हायरल होत आहे. प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाचा सन्मान करावा असं त्यांच्या कृतीतून दिसून आले. यावेळी त्यांनी सत्ताधारी विरोधकांचा खरपूस समाचार घेऊन आपले विकासाचे व्हिजन जनतेसमोर मांडले. दरम्यान संदीप शेळकेंना जिल्ह्यात प्रचार आघाडी मिळत असताना दिसते.
नव्या तरुणांना शासकीय कामे मिळवून देण्यासाठी कॅमेरा या चिन्हासमोर बटन दाबा आणि संदीप विजयी करा.
5%, 10%, 20% ठेकेदारीमध्ये भागीदारी, अशा पद्धतीनं या लोकांचं काम सुरू आहे. तुम्हाला मी शब्द देतो, आयात निर्यात.
हो मग.